नमस्कार मित्रांनो, आपण मागे एक दोन व्हिडिओ बनवले ज्यामध्ये आपण सांगितलं की मराठा समाजाच्या लोकांनी सरकारची वाट न पाहता हे कुणबीचे दाखले मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे. त्याचबरोबर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये हे पण सांगितलं की ज्यांना कोणाला हे वंशावळ जुळवायचे, ती वंशावळ जुळवण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत, त्यांच्यासाठी कुठल्या गोष्टी सहाय्य करतील आपण ते पण सांगितलं. म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण हे सांगितलं की कुणबीच्या नोंदी कुठे मिळवायच्या, कशा मिळवायच्या, काय काय करायचं या व्हिडिओमध्ये माहिती आहे. तर या व्हिडिओमध्ये ही माहिती आहे की वंशावळ कशी जुळवायची आणि सरकार ह्या बाबतीमध्ये सध्या काय काम करते ती माहिती सांगितली होती. त्या अनुषंगानं मी सुद्धा स्वतः आमच्या तालुक्याच्या ठिकाणी ऑफिसला गेलो होतो. त्या ठिकाणी आपण साईडला हे दोन अर्ज पाहत असाल, हे अशा पद्धतीने आम्ही अर्ज दिले. तर माझ्या गावचे मराठा समाजाच्या संदर्भामधली जी काही नोंद असेल ती आम्ही मिळवण्याचा प्रयत्न केला. तिथे जाऊन माहिती विचारली असता आम्हाला अशी माहिती भेटली अधिकाऱ्याकडून की आपल्या म्हणजे माझ्या गावातील एकही नोंद कुणबी म्हणून नाही. त्यांनी तोंडी स्वरूपात सांगितलं. मी त्यांना सांगितलं की बाबा जे असेल ते कुणबी नोंद असेल तर कुणबी द्या, कुणबी नोंद नसेल तर मराठा म्हणून असेल. जर माझ्या गावामध्ये पाचशे लोक असतील तर त्या पाचशे लोकांची काय नोंद आहे, तुमच्याकडे जे काय रेकॉर्ड असेल, मराठा म्हणून असेल, कुणबी मराठा असेल, मराठा कुणबी असेल, नुसतं कुणबी असेल किंवा आणखीन काही कृषक म्हणून असेल, जी काही असेल मराठा संदर्भामध्ये जी बी काही तुमच्याकडे नोंद असेल ती नोंद आम्हाला पाहिजे. अशा पद्धतीने आपण अर्जामध्ये त्याचं वर्णन केलं आहे आणि ती मागणी आपण मागवलेली आहे. तर आज उद्या मी जाणार आहे, ते दोन दिवसात या म्हणून सांगितलेले आहेत, ती पूर्ण माहिती देतो म्हणून सांगितलं, मी पूर्ण रेकॉर्डच घेणार आहे. आता हे रेकॉर्ड घेण्यामागलं एक महत्त्वाचं कारण असं आहे की जर त्या ठिकाणी कुणबीच्या नोंदी नसतील तर रेकॉर्ड घेऊन काय करायचं असं आपलं म्हणणं असेल. परंतु बऱ्याचदा काय होतं की अधिकाऱ्यांच्या बघण्या वाचून किंवा मग त्यांनी रेकॉर्ड बघितलंही नसेल, काही असू शकतं. त्यामुळं माझ्या गावचं मराठा म्हणून काय रेकॉर्ड आहे ते रेकॉर्ड मी स्वतःजवळ घेऊन ठेवणार आहे. आता त्याच्यामध्ये मोडी लिपीमधल्या काय गोष्टी येतात, इथे मूळ प्रत्येक तालुक्यामध्ये मोडी लिपीचे अभ्यासक नाहीत, ह्या अधिकाऱ्यांना पण ते माहिती असेल नसेल माहिती नाही. बऱ्याचदा अधिकारी वेळ मारून नेण्यासाठी नाहीत हो कुणबीच्या नोंदी नाहीत आम्ही बघितले असं म्हणून किटकिट नको म्हणून पाठवतात, ते काही होऊ शकतं. आणि त्या अनुषंगानं आपण स्वतः त्याची मागणी केलेली आहे. जे काही डॉक्युमेंट आम्ही मागवणार आहे ते तुम्हाला दाखवणार पण आहे, परंतु त्याची मागणी केली आहे. साईडला तुम्हाला मी अर्ज दाखवतो, ह्या पद्धतीनं अर्ज केलेला आहे, यातून हे रेकॉर्ड आपल्याला भेटेल. म्हणजे हे का करायचं आपण सर्वांनी, तर वीस तारखेला मुंबईला जरांगे पाटील जाणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु सरकार वीस तारखेला जरांगे पाटलांना मुंबईला येऊ देईल असं वाटत नाही. मग ते अडवण्याचा प्रयत्न करेल किंवा मग काहीतरी मार्ग काढतील, सांगतील. आपण महागाच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मराठवाड्यातील मराठ्यांना आरक्षण सरसकट मिळू शकेल, तसा काही मार्ग काढतील आणि सांगितलं जाईल किंवा मराठवाड्याला आम्ही सरसकट दिलेलं आहे, आम्ही तुमची काहीतरी मागणी मान्य केलेली आहे आणि स सगळं पूर्ण महाराष्ट्राला मा मराठा म्हणून कुणबी म्हणून आरक्षण आम्ही देऊ शकणार नाही, सध्या आमच्या अडचणी आहेत, ते कायद्यामध्ये बसत नाही आणि पश्चिम महाराष्ट्र व कोकण विरोध पण करतोय की आम्हाला कुणबी नको म्हणून. त्यामुळे तुम्ही सध्याला त्याचा हट्ट सोडा, तुम्ही तुमचे आंदोलन चालू राहू द्या, तुमची मागणी आम्ही तीही मान्य करतो, पण आज कंडिशनला मराठवाड्यापुरती मागणी मान्य करून घ्या आणि तुम्ही मुंबईला इथं थांबा, असं काही ते मार्ग काढू शकतील किंवा आणखी कुठला मार्ग निघेल. मग जे काही मागं राहणारा विषय आहे त्यावेळेला हे रेकॉर्ड नष्ट केले जाऊ नयेत, त्याच्यामुळे हे रेकॉर्ड आपल्याकडे घेऊन ठेवायचे. त्या रेकॉर्डवरती संबंधित ऑफिसचा शिक्का वगैरे असतो, आपल्याला त्यातलं चांगलं वाईट काही जरी कळत नसलं तर ते रेकॉर्ड असल्यामुळं आपल्याला एक निश्चितपणे गोष्ट करता येऊ शकते की भविष्यामध्ये ते रेकॉर्ड आपण आपल्या संबंधित लोकांना देऊ शकतो किंवा असं असं आमच्या गावचं रेकॉर्ड आम्ही काढलं होतं आणि असं आहे, त्यामध्ये कदाचित पुढे भविष्यामध्ये आपल्याला त्याची माहिती मिळू शकते. आणि त्या अनुषंगानं प्रत्येक गावातील मराठा समाजाच्या लोकांनी ही काळजी घ्यायची आहे. कुणबीचं रेकॉर्ड असेल, मराठा असेल, जे असेल ते असेल, आपल्या गावचं नाव टाका आणि तिथं संबंधित कार्यालयाला मागणी करा की आम्हाला मराठा संदर्भामध्ये कुणबी असेल, कुणबी मराठा असेल, मराठा कुणबी असेल किंवा फक्त मराठा असेल, कृषक म्हणून असेल, जे काही असेल ते सगळं रेकॉर्ड आम्हाला पाहिजे. त्यासाठीची एक हजार पाचशे काहीतरी फीस लागेल, ती देऊन आपण त्याची झेरॉक्सवर ते काढतात, शिक्के मारून देतात, तर ते घ्यायला हरकत नाही. सर्व बांधवांनी नोंद घ्यावी आणि अशा पद्धतीनं आपण हे करून घ्यावं. तर ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटला निश्चितपणे कळवा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, इतरांना सुद्धा ह्याला पाठवण्याचा प्रयत्न करा. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.